हात आहेत का? तर पहा या ठिकाणी आता भगवान शंकर आणि कोणत्या प्रकारचा रुद्राक्ष काय फल देतो त्याचा गोड अशा प्रकारचा उल्लेख करतायत. भगवान आपल्या पार्वतीला म्हणतायत, पार्वती, एकमुखी रुद्राक्ष साक्षात भगवंताचं रूप आहे. हा ज्या व्यक्तीनं आपल्या गळ्यामध्ये धारण केला त्याला भोग आणि मोक्ष जे आहेत ते प्राप्त होतात. जिथे रुद्राक्षाची पूजा होते ना, एक मुखाचा मुख समजतात ना, एक मुखी, द्विमुखी, तीन मुखी नाही का? तर असा एकमुखी याची पूजा जिथं होते त्या घरामध्ये आणि लक्ष्मी जे आहे ते कधीच हालत नाही. त्या घरात होणारे सगळे उपद्रव जे आहे आणि ते शांत होतात आणि त्याच्या घरामध्ये सगळ्या गोष्टींची भरभराट होते. दोन मुखी रुद्राक्षाला देवेश्वर म्हणतात. हा सुद्धा आणि भक्ताच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतो. त्रिमुखी रुद्राक्ष सदा साक्षात आणि फळ देणारा आहे. याच्यामुळे ज्याला विद्या हवी असेल त्याला विद्या प्राप्त होते, प्रतिष्ठा प्राप्त होते. चारमुखी रुद्राक्ष साक्षात ब्रह्मदेव आहे. त्याच्या दर्शनाने आणि स्पर्शाने तात्काळ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष जे आहे हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. धर्मावर श्रद्धा वाढते. दुसरी गोष्ट, जीवनचर्या चालण्याकरता जे धन आहे त्या धनाची गरज प्रत्येकालाच आहे. अर्थ, अर्थ म्हणजे पैसा, काम, मोक्ष आणि या चार पुरुषार्थाची प्राप्ती आणि या चार मुखी रुद्राक्षाची सेवा केल्यानं अनेक काही तर होते. पंचमुखी रुद्राक्ष काळाग्नीचं रूप आहे, हा सर्व काही देतो. सहा मुखी रुद्राक्ष साक्षात कार्तिक स्वामी आहे. सप्तमुखी रुद्राक्ष अनंग स्वरूप आहे, तो धारण केल्यानं जो दरिद्री आहे तो देखील श्रीमंत होतो.
अष्टमुखी रुद्राक्ष अष्टभैरवाचं रूप आहे. नवमुखी रुद्राक्षाला कपिल मुनीचं प्रतीक म्हणतात किंवा नऊ रूपधारिणी दुर्गा आणि तिचंही स्वरूप मांडलेलं आहे. दशमुखी रुद्राक्ष साक्षात गरुड ध्वजाचं रूप आहे. 11मुखी रुद्राक्ष जो आहे आणि हा प्रत्यक्ष रुद्र रूप आहे. हा गळ्यात घातला म्हणजे मनुष्य जिथं जाईल तिथे आणि विजयी होतो. म्हणजे आपल्या भाषेत लाथ मारील तिथं पाणी काढण्यास तो समर्थ होतो. असा हा. आणि बरं का द्वादशमुखी रुद्राक्ष जो आहे हा केसामध्ये घातल्यानं आणि माणसाला सगळ्या गोष्टी आणि त्यांचा लाभ होतो. त्याला द्वादश आदित्य जे आहेत आणि त्या आदित्यांचं तेज आणि त्याला चढतं. 13 तोंडाचा रुद्राक्ष विश्वदेवाचं रूप आहे आणि 14 तोंडाचा रुद्राक्ष परम साक्षात भगवान भोलेनाथ आहे. आणि म्हणून चांगल्या असलेल्या आपल्या सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाच्या माध्यमातून आणि या रुद्राक्षांची परिपूर्ण माहिती घेऊन आणि जो ओरिजिनल रुद्राक्ष आहे त्याची परीक्षा घेत आणि त्याची सेवा आपल्या जीवनामध्ये करायची आहे. अशा आपल्या गावामध्ये जे विकायला येतात माळाच्या माळा, ते ओरिजिनल आहे का नाही सांगता येणार नाही. म्हणून रुद्राक्ष जो आहे तो रुद्राक्ष अत्यंत आणि देवाच्या जवळ नेणारा आणि जीवाला समर्थ करविणारा आहे. आणि म्हणून भगवंताची आपल्या जीवनामध्ये षोडशोपचाराने आणि पूजा करावी. जसा रुद्राक्षाचा महिमा आहे, जसा बेलपत्राचा महिमा आहे, त्याच पद्धतीनं आता भगवान आणि त्या महादेवाला आणि काही फुलं जे आहेत आणि ते फुलं आणि ते समर्पण केल्याच्या नंतर आणि त्याचे लाभ कशा स्वरूपानं प्राप्त होतात याच्याविषयी आता नारद ब्रह्मदेवाला आणि कथा कथन करू लागले. ज्या माणसाला आपल्या जीवनामध्ये धनाची इच्छा असेल आणि त्याने शंकराला कमळाचं फूल वाहावं, बेलाचं पान वाहावं, कमळाचा किंवा बिल्वपत्रांचा लक्ष वाहिल्यास सगळी पाप जळतात आणि धनही प्राप्त होतं.
म्हणून आपल्या जीवनामध्ये आणि ज्याला आपल्या इष्टित मनोकामना ज्या आहे आणि त्या पूर्णत्वाला न्यायच्या असतील आणि त्याने तशा पद्धतीनं आणि भगवंताची जी सेवा आहे ती आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. ज्याला मोक्ष पाहिजे असेल त्यानं मोक्ष प्राप्ती करता 1 लाख दर्भ पुष्प आणि भगवंताला व्हावीत. आयुष्य जे आहे ते आयुष्य वाढवायचं असेल त्याने आणि दुर्वा 1 लाख भगवान शंकराला अर्पण कराव्या. ज्याला संतती पाहिजे असेल त्यानं पुत्र प्राप्तीच्या करिता धोत्र्याचे फुलं, पण किती असले पाहिजे? 1 लाख भगवान शंकराच्या आणि पिंडीवरती समर्पण करावे, म्हणजेच संतान प्राप्ती होईल. ज्याला आपल्या जीवनामध्ये यश मिळवायचं असेल त्यानं हादग्याच्या फुलांचा लक्ष भगवान शंकराला वाहिला पाहिजे. हादग्याचे फुलं समजतात का? काही काहींच्या दारीच असतात ते. ते नुसते भजे करून खायचे नसतात, नुसते भाजी करून खायचे नाही, तर आणि ते हादग्याचे फुलं जे आहेत ती शंकराच्या पिंडीला 1 लाख जर वाहिले तर यश प्राप्त होतं. भुक्ती मुक्तीसाठी तुळशी पत्रांचा लक्ष किंवा लाल किंवा श्वेत आकड्यांनी युक्त असलेले आणि फुलं त्यांचा लक्ष व्हावा. आघाड्याच्या फुलांचा लक्ष किंवा पांढऱ्या कमळांचा लक्ष भगवान शंकराला वाहिल्यास आणि जीवाला परममुक्ती जी आहे आणि ती प्राप्त होते. आभूषण प्राप्ती म्हणजे दागदागिने आपल्याला प्राप्त व्हावे आणि म्हणून त्याच्याकरता सुपारीच्या फुलांचा लक्ष शंकराच्या पिंडीवर व्हावा. दागिने पाहिजे तुम्हाला, मग कोणते फुलं? सुपारीचे मिळाले तर बघा, पण ते किती पाहिजे? 1 लाख त्यावेळेला. आणि मग आपल्याला जे पाहिजे ते दागिने आणि प्राप्त होतील. वाहन, ज्याला असं वाटतं आपल्या दारामध्ये 4 व्हीलर लागली पाहिजे, 4 चाकी नाही का, ज्याला असं वाहन पाहिजे असेल त्यानं 1 लाख चमेलीचे फुलं भगवान शंकराला वाहिले का आणि त्याची मनोकामना पूर्ण होईल. आळशी म्हणजे जवस, जवसाच्या फुलांचा लक्ष शंकराला वाहिला तर तो विष्णूचा आवडीचा होतो. मोक्ष मिळवायचा आहे आणि त्याने शमीचे पानं 1 लाख शंकराला व्हावे. आता हे सोपं आहे. शमी वृक्ष माहित आहे ना, कशाला म्हणतात शमी? गोपाल कृष्ण भगवान की जय. तुम्ही म्हणाल महाराज सगळ्या गोष्टी करता सांगतात, हे फुलं वाहिले का हे भेटतं, ते फुलं वाहिले का ते भेटतं. तर आणि काही मनामध्ये इच्छित असतील महाराज आम्हाला बाकीचं काही नको पण सुंदर पत्नी पाहिजे, सुंदर पत्नी मिळाली पाहिजे त्याच्याकरता आणि कोणते फुलं असतील ते तर सांगा. महाराज ब्रह्मदेव नारदाला सांगतात, ज्याला सुंदर पत्नी शुभ लक्षणानं युक्त हवी असेल त्याने आणि मोगऱ्याचे 1 लाख फुलं शंकराला वाहिले तर त्याला सर्वांगानं सुंदर पत्नीचा लाभ प्राप्त होईल. पण आता हे 1 लाख फुलं एकाच वेळेला व्हायचे का दररोज लाख लाख व्हायचे ते नाही सांगितलं. किती दिवस व्हावे लागतील ते काही सांगितलेलं नाही आहे. पण येथे वाक्य आहे, 1 लाख मोगऱ्याचे फुलं जर शंकराला समर्पण केले तर त्याला लक्षणानं युक्त आणि सुंदर पत्नी जी आहे तिची प्राप्ती होईल. आपल्या घरामध्ये अन्नाची कमी होऊ नये, अन्नपूर्णा मातेची कायम कृपा असावी. आपल्या घरामध्ये सगळ्या प्रकारच्या आणि वस्तू ज्या लागणाऱ्या नित्यानं आहेत आणि त्या कधीही कमी पडू नये. तेल, मीठ, धान्य जे काय असेल ते आणि ते कमी होऊ नये याच्याकरिता जुईचे 1 लाख फुलं भगवान शंकराला जर का समर्पण केले तर आणि त्या घरामध्ये अन्न जे आहे त्याची कधीच कमतरता होत नाही. सुख संपत्तीच्या वृद्धी करता प्राजक्ताच्या आणि फुलांचा एक लक्ष भगवान शंकराच्या डोक्यावरती व्हावा.
शेवटी महाराज म्हणतायत, चाफा आणि केवडा सोडून बाकीचे आणि सगळे जे फुलं आहेत आणि ते फुलं शंकराला वाहिल्यास हरकत नाही. आणि आता या ठिकाणी जे रुद्रसंहिता आहे, या रुद्रसंहितेमध्ये भगवंताची दिव्य.